हरिभक्तीपरायण अनंत महाराज बेलगावकर
इकडे बघा, हलू नका.
यांच्या गोशाळेवर हरिभक्तीपरायण भागवताचार्य
परमेश्वर महाराज
परमेश्वर महाराज टाकळगावकर यांनी गोशाळेला भेट दिलेली आहे आणि गोमातेचं दर्शन सुद्धा त्यांनी घेतलेलं आहे. वेदशास्त्र संपन्न अनंत महाराज बेलगावकर यांच्या गोशाळेवर दोनशे पस्तीस गोमाता आहेत आणि बछडे लहान मोठे पन्नास ते साठ आहेत. अशा गोमातेला आवर्जून भागवतामध्ये गोमातेचं महत्व सांगणारे आमचे स्नेहमित्र आणि आमच्या मित्राचे जलद महाराज परमेश्वर महाराज येऊन या ठिकाणी भेट दिली, बाबांचं दर्शन घेतलेलं आहे आणि ते भागवतामध्ये सुद्धा गोमातेचा महिमा सांगतात आणि खरोखर आवर्जून या ठिकाणी गोमातेला भेट देण्यासाठी गोमातेच्या गोशाळेवर आलेले आहेत. त्यांना कोटी कोटी धन्यवाद. असंच ऐश्वर्य अवधारे लाभावं आणि त्यांच्या हातून भागवताद्वारे गोमातेची सेवा सर्वांना सांगावी.
मारीत नाही का?
हा, मारित नाही, कोणती मारित नाही, धरू देत नाही, फक्त मारित नाही, घाबरून नाही. एक तर डर काय आहे, पहिला डरकते आहे, लय डरकते आपण, हग दूर हग दूर करते आहे. काही त्या काही गेली की बुवा पुढे चौका चौका चौका. हा डरकडी का? हा आरडत नाही, डरकत आहे. हो का
धरू देते का?
हो का हो का ही डरकते आहे.
धरायला काही करीत नाही महाराज कोणत्या.
हा.
होय बोल खाली या. ए.
मारीत जाऊ नका गायला, मारून लागते गायला बरं का.
आओ. गाईला मारावं लागते, जवळ घ्यावं लागते, पोटाला पाठीला मारावं लागते, पोटाला मारणे.
नाही नाही, खाऊ घालायचं पण मारायचं नाही.
हा, पोटाला मारायचं, मारायचं नाही, पाठीवर मारायचं.
हा, मारायचं नाही,
ऐकायला गेल्यावर अहो
पाठीवर बी मारायचं नाही.
मारा मार.
भीती दाखवायची फक्त, भीती.
भीती आवरत नाही.
हा.
एखाद्या बारा मारलं, दुसऱ्या बारा भीती राहते. एक मारले की दुसऱ्या बारा.